एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि कायरा कुमार क्रिएशन प्रस्तुत गर्ल्स हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. बॉईज आणि बॉईज 2 या दोन्ही चित्रपटांच्या भरघोस यशानंतर विशाल सखाराम देवरुखकर आता मुलींच्या अजब आणि हटके विश्वाची धमाकेदार सफर गर्ल्स या चित्रपटाच्या रूपात घेऊन येत आहे. हा चित्रपट तरुणींच्या एका अनोख्या जगाची सफर घडवणार आहे. मती, रुमी, मॅगी या तीन वेगवेगळ्या वातावरणात वाढलेल्या मुली एका वळणावर एकत्र येतात तेव्हा आयुष्याकडे बघण्याची नव्याने मिळालेली नजर, विचार, नातेसंबंध, घट्ट मैत्री आणि मैत्रीचा खरा अर्थ सांगणारा गर्ल्स हा चित्रपट येत्या 29 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. शहरात आयोजित पत्रकार परिषदेत गर्ल्स चित्रपटाच्या कलाकारांनी याबाबत अधिक माहिती दिली.
29 नोव्हेंबरला फिल्म येते आहे आणि तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला कशी वाटली फिल्म. आणि मोस्टली गर्ल्स आणि बॉईज तुम्ही तर बघाच, पण तुमच्या आईवडिलांना पण तुम्ही फिल्म बघायला घेऊन जाऊ शकता, कारण ही सगळ्या एज ग्रुपसाठी फिल्म आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की अरे हा सेन्सर्ड कंटेंट आहे तर बाबांसोबत नाही जाऊ शकत, आजोबांसोबत नाही जाऊ शकत. सो तुमचे आई बाबा पण याला रिलेट करतील, तुमचे फ्रेंड्स पण याला रिलेट करतील.
नमस्कार, मी पार्थ भालेराव. येत्या 29 नोव्हेंबरला गर्ल्स हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतो तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. या सिनेमामध्ये मी SDP Sadashiv Dhole Patil हे कॅरेक्टर प्ले केलं आहे आणि ते कॅरेक्टर काय काय धमाल करतं, काय मजा करतं हे तुम्हाला 29 तारखेला बघायला मिळेल. आणि जेवढं प्रेम तुम्ही बॉईज 1 बॉईज 2ला केलं, ते बॉईज 2ला दिलं, तेवढंच तुम्ही या फिल्मला पण द्याल ही आमच्या सगळ्या टीमकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि नक्की फिल्म बघा आणि थिएटरमध्येच बघा. Thank you so much.
या चित्रपटात अंकिता लांडे, केतकी नारायण, अन्विता फलटणकर, देविका दफ्तरदार, पार्थ भालेराव, अतुल काळे, अमोल देशमुख, सुलभा आर्या, किशोरी आंबिये आदी कलाकार दिसणार आहे. प्रफुल्ल आणि स्वप्नील यांनी या चित्रपटाला संगीत दिले असून अमित भानुशाली यांनी असोसिएट प्रोड्युसर म्हणून काम पाहिले आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.